नमस्कार मित्रांनो, मराठी तसेच हिंदी चित्रपट विश्वात आपल्या अभिनयाची जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या अभिनयासोबतच सौंदर्याने प्रेक्षकांना भुरळ घालणारी ज्येष्ठ अभिनेत्री पद्मा चव्हाण, त्यांना महाराष्ट्राची मर्लिन मनरो अशी ओळख मिळाली होती. खुद्द आचार्य अत्रेंनीच त्यांना हा किताब दिलेला होता. त्यांनी सासू वरचढ जावई, नवरे सगळे गाढव, लग्नाची बेडी, गुपचूप गुपचूप या चित्रपटात काम केले. तर हिंदीतील काश्मीर की कली सारख्या प्रसिद्ध सिनेमात त्यांनी अभिनेते शम्मी कपूर व अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्यासोबत काम केलेले आहे. अभिनेत्री पद्मा चव्हाण यांचा जन्म कोल्हापूर येथे झालेला. सरदार घराण्यातील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण यांच्या त्या कन्या. लहानपणापासूनच अभिनेत्री पद्मा यांना कधी अभ्यासात रस आला नाही. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून त्या अभिनयाकडे वळल्या. 1959 साली वयाच्या 15व्या वर्षीच भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा सिनेमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. नंतर त्यांनी अवघाची संसार, देवघर, अशी असावी सासू, आराम हराम आहे, अनोळखी अशा अनेक सिनेमात काम केलं. याशिवाय अंगूर, नरम गरम, काश्मीर की कली, जीवनधारा अशा काही हिंदी सिनेमात त्यांनी काम केलेलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री पद्मा चव्हाण यांनी 1966 साली दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. लग्नानंतर त्यांचं काम सुरूच होतं. 1975 साली या सुखांनो या आणि 1976 साली आराम हराम है या चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार देखील मिळाले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्रीची 12 सप्टेंबर 1996 रोजी एका भीषण अपघातात प्राणज्योत माळवली. मात्र आज देखील अभिनेत्री पद्मा चव्हाण यांच्या चाहत्यांच्या स्मरणात त्या कायम आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री पद्मा चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली.